Republican Party of India Athawale गटाची काल उल्हासनगर शहरामध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता, ज्या आयोजक मेळाव्याचे आयोजक होते उल्हासनगर शहराचे अध्यक्ष नाना बागुल. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये प्रचंड प्रमाणात कार्यकर्ता, ज्यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश होता. येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवूनच हा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी अनेक अनेक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये भाजपाचे देखील अनेक मान्यवर नेते होते, परंतु डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कुठल्या अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नसले असले तरी गोपाळ लांडगे यांनी सांगितले की कशा प्रकारे ते येऊ शकले नाहीत. त्याचप्रमाणे भाजपाचे जे अध्यक्ष होते, उल्हासनगर शहराचे अध्यक्ष, त्यांनी देखील सांगितले की मान्यवर हे का येऊ शकले नाही. या सर्व बाबीमध्ये एकच निष्कर्ष निघाला होता की भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांच्यामधील जी युती होती ती कुठे ना कुठेही ही अडचणीत येत असतानाच रिपब्लिकन पक्षातर्फे ह्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणण्याचा त्यांचा एक प्रामाणिक प्रयत्न होता आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काही जागा ह्या मागितलेल्या आहेत. त्या जागा मिळणार की नाही हा वेगळा भाग आहे, परंतु कालचा जो कार्यकर्ता मेळावा होता अत्यंत मोठ्या प्रमाणात होता आणि एक यशस्वी मेळावा हा रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष नाना बागुल यांनी पार पडला. यामध्ये महत्त्वाची बाब ही आहे की रामदास आठवले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की अनेक ठिकाणी ही रिपाईचा जो त्यांची युती आहे, कुठे युती आहे कुठे युती नाही आहे, परंतु हे स्वबळावर जरी लढले तरी येणाऱ्या काळामध्ये हे परत एकत्र येतील. हा जो त्यांनी हे जे वक्तव्य केले त्यांनी, हे जनतेला आता समजायला पाहिजे की हे जरी वेगवेगळे लढत जरी असले तरी हे नंतर निवडणुकीच्या नंतर हे एकत्रितच येणार आहेत. त्यामुळे ही राजकीय खेळी जी आहे हे जनतेने समजणं अत्यंत गरजेचं आहे.
आता एकतर असं आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी महायुतीचे दोन पक्ष, तीन पक्ष एकत्र आहेत, अनेक ठिकाणी एकत्र नाही. रिपब्लिकन पक्ष सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीसोबत आहे, कुठं बीजेपी सोबत आहे, कुठं राष्ट्रवादी सोबत आहे, कुठं शिवसेनेसोबत आहे आणि काही ठिकाणी स्वबळावर सुद्धा आम्ही निवडणूक लढतो आहोत, ज्या ठिकाणी जागा मिळाली नाही त्या ठिकाणी. पण या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला असं वाटतं की जे आमचे तीन पक्ष आणि RPI असे चौघे मिळून आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणूक एकत्रित लढल्या पाहिजे आणि जर काय मतभेद झाले तर मग मला असं वाटतं की पाहूया, हे मतभेद मिटवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एकत्रितपणे निवडणुका जर लढलो तर सगळ्या ठिकाणी आपल्याला यश मिळणारच आहे आणि जर काही ठिकाणी युती झाली नाही तरी निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र येणारच आहोत.